नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आता आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कुक्कुटपालक बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याचा हा लाख मोलाचा सल्ला, ज्या सल्ल्याच्या अनुसार आता या हिवाळ्यात कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून आपल्या सर्वांना मक्याचा वापर हा शंभर टक्के वाढवायचाच आहे. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सल्ला की या हिवाळ्यात आपल्या सर्वांना कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून मक्याचा वापर हा शंभर टक्के या ठिकाणी वाढवायचाच आहे. मग हिवाळ्यात कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून आपल्या सर्वांना मक्याचा वापर हा का वाढवायचा आहे? जर हिवाळ्यात आपण सर्वांनी कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून जर मक्याचा वापर या ठिकाणी वाढवला तर याच्यामुळे आपल्या कोंबड्यांना कोणकोणते फायदे या ठिकाणी होऊ शकतात आणि एवढा महत्त्वाचा जो मका आहे तर मग या मक्याचा वापर हिवाळ्यात कोंबड्यांसाठी कशा पद्धतीनं करायचा, मक्याचा वापर हिवाळ्यात कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून किती प्रमाणात करायचा की ज्यामुळे आपल्या साऱ्या कोंबड्यांना होईल या ठिकाणी जास्तीत जास्त फायदा आणि आपल्या कोणत्याही कोंबडीचं अतिरिक्त मका सेवन केल्यानं कसल्याही प्रकारचं होणार नाही या ठिकाणी नुकसान. चला तर मग आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्वांच्या मनात निर्माण झालेल्या सर्व प्रश्नांची आता जाणून घेऊयात अचूक व सविस्तर उत्तरे. या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर आपण सर्वांनी या व्हिडिओला या ठिकाणी लगेच लाईक करावं. जास्तीत जास्त सामान्य कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो.
तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सल्ला, ज्या सल्ल्याच्या अनुसार आता हिवाळ्यात आपल्या सर्वांना कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून मक्याचा वापर हा शंभर टक्के वाढवायचा आहे. मग हिवाळ्यात कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून मक्याचा वापर का वाढवायचा? हिवाळ्यात कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून मक्याचा वापर किती प्रमाणात वाढवायचा? हिवाळ्यात कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून मक्याचा वापर हा कशा पद्धतीनं करायचा व वाढवायचा? चला या सर्व प्रश्नांची आता जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तरे. तर बघा मित्रांनो, मका मका हे अशा पद्धतीचं खाद्य आहे की ज्याचा वापर आपण कुक्कुटपालनात कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून बाराही महिने करू शकतो. मग एवढा महत्त्वाचा जो मका आहे तर याचा वापर हिवाळ्यात कशामुळे वाढवायचा आहे ते प्रथम समजून घ्या. जर हे सगळं समजून घ्यायचं असेल तर आपल्याला सर्वात प्रथम ही सुद्धा गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की हिवाळ्यामध्ये बाहेरच्या वातावरणामध्ये असणारं जे या ठिकाणी तापमान असते ते अत्यंत कमी असते. बाहेरच्या वातावरणात अत्यंत कमी असणारं जे तापमान आहे त्याच्यामुळं आपल्या कोंबडीच्या शरीरातील सुद्धा तापमान कमी होते, कारण कोंबडी स्वतःहून या ठिकाणी म्हणजे स्वतःच्या शरीरातील असणारं तापमान कमी अथवा अधिक करू शकत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये जर आपण सर्वांनी बघितलं तर या कोंबडीला आवश्यकता असते या ठिकाणी कोरड्या खाद्याची. आपल्या कोंबडीला हिवाळ्यात आवश्यकता असते शरीरामध्ये तापमान वाढवण्याची. शरीरामधील तापमान वाढवण्यासाठी कोंबडीला आवश्यकता असते कार्बोहायड्रेट्सची. आणि लक्षात घ्या मित्रांनो, मक्यामध्ये कार्बोहायड्रेट्स म्हणजे कर्बोदके की ज्यामुळे लवकरात लवकर उष्णता, गरमी म्हणजे ऊर्जा निर्माण होत असते आणि हीच ऊर्जा कोंबडींसाठी अत्यंत महत्त्वाची या ठिकाणी भासते. मग आपल्या कोंबडीला ही ऊर्जा प्राप्त करून घ्यायची असेल, ही उष्णता टिकवायची असेल तर यासाठी आपल्याला कुक्कुटपालनामध्ये हिवाळ्यात कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून मक्याचा वापर करावा लागणार. मग मक्याचा वापर हा किती प्रमाणात करायचा हे समजून घेणं गरजेचं आहे. तर लक्षात घ्या मित्रांनो, मक्याचा वापर प्रति कोंबडी प्रति दिवस हिवाळ्यात कमीत कमी तीस ते जास्तीत जास्त चाळीस ग्रामपर्यंत करू शकतो. म्हणजे आपल्याकडे समजा शंभर कोंबड्या असतील तर आपण तीन ते चार किलो किंवा अधिकतम पाच किलोपर्यंत मका हा एकूण खाद्यामध्ये मिसळू शकतो. मग हा जो मका आहे हा शरीरात गेल्याने कशा पद्धतीनं फायदा होऊ शकतो?
तर बघा मित्रांनो, मक्याचं सेवन जेव्हा कोंबडी करते व हा मका खाद्याच्या रूपानं कोंबडीच्या शरीरात जातो तेव्हा एक वैशिष्ट्य लक्षात घ्या की मका हा फार लवकर डायजेस्ट होत असतो, म्हणजे मका हा फार लवकर पचत असतो. याच्यामुळे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की कोंबडीनं जो मका खाद्य म्हणून खाल्लाय तो लवकरात लवकर पचतो आणि पचल्यामुळे याच्यापासून उष्णता म्हणजे ऊर्जा ही फार लवकर निर्माण होत असते. आणि ही निर्माण झालेली ही जी ऊर्जा आहे तर या ऊर्जेमुळे काय होतंय की कोंबडीच्या शरीरामध्ये गरमी वाढते, उष्णता वाढते आणि कोंबडीच्या शरीरातील गरमी आणि उष्णता वाढली तर जे बॅक्टेरियल आणि व्हायरल इन्फेक्शन आहे ते शंभर टक्के इथं कमी होऊन जाते. बरं, हे इन्फेक्शन कमी झालं की आपोआप कोंबडीचं वजनसुद्धा वाढायला सुरू होते आणि कोंबडी तंदुरुस्त राहिल्यामुळं व शरीरात उष्णता व गरमी वाढल्यामुळं अंडे तयार करण्यासाठी जी गरमी, उष्णता, ऊर्जा आवश्यक असते ती सुद्धा प्राप्त होते. म्हणजे लक्षात घ्या, या फक्त मक्याच्या वापराने व याचा वापर वाढवल्याने हिवाळ्यात आपल्या कोंबडीचं अंडे उत्पादन वाढते, हिवाळ्यात आपल्या कोंबडीचं वजन वाढते आणि आजाराविरुद्ध लढण्याची क्षमता बऱ्यापैकी या ठिकाणी वाढते. आणि आजाराविरुद्ध लढण्याची क्षमता वाढल्यानं एकतर कोंबडीवर आजार येत नाही आणि आला तर तो जास्त काळ टिकत नाही. म्हणून या वर्षी आपल्याला या हिवाळ्यात कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून मक्याचा वापर हा वाढवायचा आहे. जर आपण सर्वांनी मक्याचा हा वापर वाढवला तर या पद्धतीनं होणार आपल्याला खूप सारे फायदे. मग शेवटचा मुद्दा की बाबा या मक्याचा वापर कशा पद्धतीनं करायचा, तर मक्याचा वापर करत असताना लक्षात घ्या, मका भरडून आणायचा व तो गहू म्हणा, तांदूळ म्हणा, बाजरी म्हणा अथवा या ठिकाणी आपल्याकडे जे स्टार्टर फिनिशर अथवा लेअर फीड आहे त्यात मिक्स करून द्यायचा, त्यामुळे खूप सारा फायदा आपणास होऊ शकतो. तर अशा पद्धतीनं मक्याचा वापर आपण सर्वांनी कुक्कुटपालनात कोंबड्यांसाठी खाद्य म्हणून या हिवाळ्यात केला तर आपल्याला होणार खूप सारे फायदे आणि आपला निव्वळ नफा दुप्पटसुद्धा होताना दिसू शकतो. पण ही अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला कोणी सांगत नाही, समजावत नाही. योग्य वेळी योग्य मार्गदर्शन न मिळाल्यामुळे कुक्कुटपालक बांधव या ठिकाणी या व्यवसायातून इच्छा असून सुद्धा लाखोंचा निव्वळ नफा मिळवू शकत नाही. मग ही आपली समस्या दूर करण्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत Risingstar parbhaniच्या मार्फत ऑनलाईन ट्रेनिंग. मग Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये कसं सामील व्हायचं की जिथं उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन मिळते. तर मित्रांनो, सर्वात प्रथम तुम्हाला सांगतो की ही ट्रेनिंग कशी आहे. तर दर रविवारी संध्याकाळी साडेसात वाजता ट्रेनिंग, पहिल्यांदा लेक्चर, पुन्हा वेदर बुलेट किंवा पुढच्या आठवड्याभरात वातावरण कसं राहणार, याचा कोंबड्यावरती पिल्लावरती कसा परिणाम होणार, यापासून त्यांचा बचाव कसा करायचा व जर आजार आला तर कोणता उपाय करायचा. आणि सेगमेंट नंबर तीनमध्ये आपल्याला आठवड्याभरात जी काय प्रश्न निर्माण झाले त्या सर्व प्रश्नांची उत्तरही दिली जातात.
यामुळे उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन आपणास मिळते. आणि इतर दिवशी जर काही समस्या आली तर दुपारी तीन ते आठच्या दरम्यान तुम्ही लखन सरांचा जो नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट यावर संपर्क साधून प्रश्नाची उत्तरेही प्राप्त करू शकता. मग अशा परिस्थितीमध्ये आमची पाच उद्दिष्ट लक्षात घ्या आणि त्यानंतर रजिस्ट्रेशन करा. आमचं पहिलं उद्दिष्ट आपल्या कोंबडीचा कोंबड्याचा ऐंशी टक्के खाद्य खर्च कमी करणे. आमचं दुसरं उद्दिष्ट आहे की आपल्या कोंबडीला व पिल्लाला आवश्यक व उपयुक्त असणारा शेड निर्माण करून देते, ज्याची उंची, लांबी, रुंदी हे सगळं सांगितलं जाते. कमीत कमी भांडवलात व कमीत कमी जागेत शेड उभारण्यासाठी संपूर्ण सहकार्य करणे. तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन, त्यांची ब्रूडिंग, फिडिंग, वॅक्सिनेशन याबद्दल सखोल मार्गदर्शन करणे. चौथा आमचं उद्दिष्ट की कोंबडी व पिल्लं यांच्यावरती कसल्याही प्रकारचा आजार येऊ नये म्हणून त्यांचं लसीकरण कधी व कसं करायचं याबद्दल सखोल मार्गदर्शन आणि लसीकरण करून सुद्धा कोणता आजार आला तर त्या आजाराला तात्काळ ओळखून कोणता उपाय व इलाज करायचा याबद्दल सखोल मार्गदर्शन. आणि पाचवं शेवटचं उद्दिष्ट आपल्यापाशी तयार झालेली कोंबडी, कोंबडा, अंडे, पिल्ले यांची विक्री कधी, कुठे, कशी करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन. यामुळे आपल्या सर्वांना उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन मिळते, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होतो परिपूर्ण. मग अशा असणाऱ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये की जिथं नशीब पालटणार आहेत या ठिकाणी सामील होण्यासाठी संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर हा लखन सरांचा नंबर आहे. चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट कॉल केला, लखन सर फोन उचलतील. त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर काय म्हणतील तुम्हाला की बाबा व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपण आपलं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. एवढं केलं की लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ eight two six five zero eight four six zero हा फोनपे नंबर पाठवतील. बस यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा, ज्याच्यामुळे अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्या सर्वांना सखोल मार्गदर्शन मिळेल, ज्या मार्गदर्शनामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल या ठिकाणी परिपूर्ण. तर अशा पद्धतीनं मित्रांनो आपण Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊन कमावू शकतात लाखोंचा निव्वळ नफा. यासाठी आजच करा रजिस्ट्रेशन. रजिस्ट्रेशन करण्यासाठी संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. शिवाय मार्केटिंगची आपली चिंता दूर करण्यासाठी प्रत्येक जिल्ह्याचा मार्केटिंगचा व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्यात सामील होण्यासाठी व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपलं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअपच्या मार्केटिंग ग्रुपमध्ये तात्काळ सामील करून घेतल्या जाईल. तर मित्रांनो हा होता संपूर्ण व्हिडिओ, ज्यात आपण बघितलं की हिवाळ्यात मक्याचा वापर कुक्कुटपालनात खाद्य म्हणून कोंबड्यांसाठी का वाढवायचा, यामुळे कोणकोणते होऊ शकतात फायदे. कुक्कुटपालनाबद्दल काही समस्या असतील तर लिहून कळवत चला. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून दिले जाईल आपणास सोल्युशन. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी व्हिडिओ शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो इथंच सतत. तर मित्रांनो, कुक्कुटपालक बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांना आवडते YouTube channel Risingstar Parbhani मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओत मनापासून आपला मित्र उदय व्यक्त करतो. आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.